नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप आणि रब्बी हंगाम 2024 या सालामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि अद्यापही बऱ्याच शेतकरी बांधवांना जो या 2024चा खरीप आणि रब्बी पीक विमा जो आहे तो मिळालेला नव्हता. तर शेतकरी बांधवांनो, कालच दिनांक 16 जुलै 2025 रोजी एक शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये 3 जिल्ह्यातील जे बाधित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना जो पीक विमा आहे तो मंजूर केलेला आहे आणि अगदी काही दिवसामध्येच म्हणजे 4 ते 5 दिवसामध्ये हा जो पीक विमा आहे तो त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नक्कीच जमा होईल. तो शासन निर्णय काय सांगतोय याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती किंवा अपडेट जी आहे ती भेटत राहील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मे 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि माहे जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांचे व फळपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि महसूल व वन विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय या ठिकाणी काल म्हणजेच 16 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर थोडक्यात मित्रांनो, सोलापूर, सांगली आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत, जे बाधित आहेत 2024-25मध्ये, ज्यांना रक्कम अजून भेटलेली नाही, अशा शेतकऱ्यांच्या निधीची तरतूद या GRच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर पुढे शेतकरी बांधवांनो, आपण या GRच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधीची तरतूद आहे आणि किती शेतकरी पात्र केले आहेत याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता की माहे मे 2024 या कालावधीतील सोलापूर जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत, ज्यांच्या शेती पिकांचं आणि फळपिकांचं नुकसान झालेलं होतं, असे एकूण 2748 बाधित शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांचा जो पीक विमा आहे तो एकूण रुपयेचा जर विचार केला तर 4,49,06,000 रुपये इतका निधी या शेतकरी बांधवांना या ठिकाणी शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यानंतर शेतकरी बांधवांनो, सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एकूण 18,336 बाधित शेतकऱ्यांच्या 413.47 हेक्टर आर बाधित क्षेत्राकरिता एकूण रक्कम रुपये 6,29,58,000 इतक्या निधीची तरतूद करण्यास शासनाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जो तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये सुद्धा माहे जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जो सततचा पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी 1551 बाधित शेतकऱ्यांच्या 3485.42 हेक्टर बाधित क्षेत्राकरिता 2,05,51,000 इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता दिलेली आहे किंवा मंजुरी जी आहे ती दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लवकरच अगदी पुढील 4 ते 5 दिवसामध्ये या तीन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती खरीप आणि रब्बी हंगामाचा जो 2024चा पीक विमा होता तो वर्ग होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील काही महत्त्वाची अशी माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.